मित्रांनो नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आपल्या चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा. आज आपण या व्हिडिओमध्ये उद्या 23 तारखेला होणार मैदान अहिल्यादेवी होळकर 300व्या जयंतीनिमित्त जोगेवाडी मोरगाव या मैदानाबद्दल बोलणार आहे. काही संभाव्य पैरे घेऊन आलोय. पहिला पायरा आहे तो म्हणजे प्रेक्षकांच्या मनातील जोडी, ज्या जोडीने सलग 2 वर्ष एक नंबर पटकावला, अपराजित जोडी अशी आपला सप्तहिंद केसरी भारत आणि सप्तहिंद केसरी सुंदर ही जोडी या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे. किरण आप्पांनी मागच्या बाईटमध्ये सांगितलेलं आहे, ही अपराजित जोडी या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसेल. फक्त आणि फक्त प्रेक्षकांच्या आग्रहामुळे ही जोडी आपल्याला उद्या मैदानात पळताना दिसणार आहे. यानंतर पुढील पायरा आहे तो म्हणजे भुंगा. मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा उद्या कोणासोबत पळणार आहे? तर मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार उद्या भुंगाचा संभाव्य पायरा असू शकतो तो म्हणजे आपले विठ्ठल नाना. विठ्ठल नाना आणि अजित शेठ यांचा तेजा. तेजासोबत उद्या भुंगाचा पायरा असू शकतो. त्यामुळे उद्या घरचीच गाडी आपल्याला पळताना दिसणार आहे या मोरगावच्या मैदानामध्ये. हिंदकेसरी भुंगा आणि हिंदकेसरी तेजा ही गाडी उद्या आपल्याला पळताना दिसणार आहे आणि नक्कीच या गाडीवरती विठ्ठल नाना हेच बसतील. यानंतरचा पायरा आहे तो म्हणजे लाडू, हिंदकेसरी लाडू, ज्या बैलांना आत्ता पूर्ण महाराष्ट्र गाजवलाय, जाईल त्या मैदानामध्ये गुलाल करतोय, असा महाराष्ट्राचा लाडका झालेला लाडू. उद्या लाडू आपल्याला टॉपच्या बैलासोबत पळताना दिसणार आहे तो म्हणजे मथुर, आपला बिंजोडाचा बादशाह, पब्लिकचा भिताड राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा मथुर. मथुर आणि लाडू ही जोडी आपल्याला उद्या पळताना दिसणार आहे. जेव्हा जेव्हा मथुर मैदानामध्ये येते तेव्हा तुम्ही मथुरचं पब्लिक बघतायच, मथुरचा किती मोठा फॅनबेस आहे. आणि उद्या लाडू आणि मथुर ही बैलजोडी पळणार आहे. नक्कीच याच्या आधी गाडी पळली नाही, परंतु दोन्ही हिंदकेसरी बैल आहेत, या गाडीला नक्कीच चांगलं स्पीड लागेल. आणि पुढील पायरा, ज्या पायऱ्याची सगळेजण वाट बघतात, असा आपला सर्वांचा लाडका अक्रम हिंद केसरी, बैलगाडा क्षेत्रातील सेलिब्रिटी, देव म्हणून ओळखला जाणारा अक्रम हिंद केसरी बकासूर. तर बकासूरचा पायरा कोणासोबत असू शकतो? बकासूरचा संभाव्य पायरा कारुंड्याच्या चिक्यासोबत असू शकतो. अजून कोणासोबत असू शकतो? तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये सांगा.